सत्तावन्न वर्षाचे गोलंदाज गणपत बोत्रे, खलाटी गावचे मुथय्या मुरलीधरन. ओ वेल बॉल. सहावीचा मुलगा बघा कसा गोलंदाजी टाकतोय. एक बॉल एक रन. सुंदर अशी खलाटी प्रीमियर लीगची ट्रॉफी.
आणि हा षटकार.
आपल्या देशात अनेक धर्म आहेत, हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन. पण ह्या हिंदुस्थानात अजून एक धर्म मानला जातो, तो म्हणजे cricket. आणि या क्रिकेटचा महासंग्रामच आज आपल्या गावात, ते म्हणजेच gothe khalati मंडणगडमध्ये रंगणार आहे. तर मित्रांनो, आपल्या खलाटी प्रीमियर लीगचं हे दुसरं पर्व आज सुरू होत आहे आणि हा क्रिकेटचा थरार आज आपण अनुभवणार आहोत आणि आजचा व्हिडिओ त्याबद्दलच असणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी नितेश शशिकांत palankar तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे palankars life. तर मित्रांनो, थेट जाऊयात आपल्या गावच्या ग्राउंडवरती खलाटी प्रीमियर लीग बघायला. तर मित्रांनो, आपल्या खलाटी प्रीमियर लीगचा पहिला सामना आता इथे होणार आहे. पहिली टीम आहे प्रियंका इलेवन आणि दुसरी टीम आहे अथर्व टायगर्स. तर आपल्या या पहिल्या सामन्याचा टॉस, नाणेफेक आपण इथे आता करणार आहोत. आणि हा आलाय काटा आणि टॉस जिंकलाय अथर्व टायगर्सनी. तुम्ही काय घेणार आहात?
First batting.
First batting. Okay. तर मित्रांनो, अथर्व टायगर्सची बॅटिंग आहे आणि प्रियंका इलेव्हनची पहिली बॉलिंग आहे आणि सहा षटकांचे हे सामने आता इथे होणार आहेत. तर आपण हा क्रिकेटचा थरार अनुभवायला तयार आहात ना? चला मग सुरू करूया आजच्या या पहिल्या सामन्याला. आणि मित्रांनो, आपल्या खलाटी प्रीमियर लीगचा हा पहिला बॉल, चौकार. खलाटी प्रीमियर लीगच्या पहिल्याच बॉलावर चौकार मारलेला आहे मंगेश बोत्रे यांनी. mandangad तालुक्याचे एक धडाडीचे फलंदाज म्हणून त्यांची ख्याती आहे. मित्रांनो, श्रेयस महाडिक सहावीला आहे, इंजर्ड, त्याच्या डोक्याला थोडंफार लागलेलं आहे तरी तो खेळतोय.
असा उत्तुंग असा षटकार.
पुढील चेंडू आणि पुन्हा एकदा भिरकावलेला आहे हा चेंडू दोन धावांसाठी.
सत्तावन्न वर्षाचे गोलंदाज गणपत बोत्रे, खलाटी गावचे मुथय्या मुरलीधरन. Catch out. आणि अथर्व टायगरची पहिली इनिंग संपलेली आहे आणि एकूण धावा झालेल्या आहेत सदुसष्ट. आता दुसरी इनिंग सुरू होत आहे. प्रियंका इलेवन यांची बॅटिंग असणार आहे आता. ओ वेल बॉल. सहावीचा मुलगा बघा कसा गोलंदाजी टाकतोय, उत्कृष्ट अशी गोलंदाजी. श्रेयस महाडिक. इथे अटीतटीचा सामना मित्रांनो चाललेला आहे. बारा बॉलात अठरा रनांची आवश्यकता आहे.
एक धाव धावत आहे, दुसऱ्याला पण धावत आहे.
सहा चेंडूमध्ये दहा धावांची आवश्यकता आहे. पाच बॉल आठ रन, तीन बॉल दोन धावांची आवश्यकता, दोन बॉल दोन धावांची आवश्यकता मित्रांनो. मित्रांनो एक चेंडूमध्ये एक धावाची आवश्यकता आहे आणि तुम्ही बघितलात कशी क्लोज फिल्डिंग लावली जात आहे आणि खूपच अटीतटीचा सामना आज झालेला आहे. पहिलाच सामना आहे आपल्या खलाटी प्रीमियर लीगचा आणि हा त्याचा शेवटचा चेंडू, एक बॉल एक रन आणि बॉल. आणि मित्रांनो या खलाटी प्रीमियर लीगमध्ये आपण सुद्धा एक संघ घेतलेला आहे, त्या संघाचं नाव आहे खलाटी फायटर्स आणि त्या संघाचीच मॅच आता चालू होणार आहे. आणि या खलाटी फायटर्स आणि साई इलेव्हनचा टॉस आता मित्रांनो होणार आहे आणि खलाटी फायटर्सनी बॉलिंग घेतलेली आहे.
पहिला चेंडू दुसऱ्या संघाचा आणि हा अंडरग्राऊंड शॉट मारलेला आहे, एक रन. हा मनीष श्रीगोंदे मारलेला उंच असा षटकार आणि हा सीमारेषेबाहेर सहा रन. प्रकाश बोत्रे उत्तुंग असा षटकार मारण्याच्या नादामध्ये चार रन. दीपेश बोत्रे यांनी टाकला पहिला चेंडू, सुनील बोत्रे यांनी भिरकावलेला चेंडू लेग साईडला आणि एक धाव मिळत आहे.
ह्या इनिंगचा शेवटचा बॉल कॅच मिस केलेली आहे.
तिसऱ्या रनाला धावलेले आहेत आणि तिसऱ्या रनाला तिसऱ्या रनाला आउट झालेले आहेत. सेकंड इनिंगचा पहिला बॉल. <laughs> Good place.
मित्रांनो, इथे रंगतदार अशी खलाटी प्रीमियर लीग चालू आहे
पुढील चेंडू अभिजित बोत्रे यांचा आणि दुसऱ्यांना
आणि इथे आपले प्रेक्षक वर्ग सुद्धा खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
Trophy दाखव, ट्रॉफी दाखव, ट्रॉफी दाखवलीच नाही वाटतं.
आणि इथे आपली सुंदर अशी खलाटी प्रीमियर लीगची ट्रॉफी,
एक पहिल्याच बॉलचा पहिला झेल टाकलेला आहे अमित बोत्रे यांनी.
वरिष्ठ ग्रामस्थ वगैरे, उपाध्यक्ष, सगळे स्कोरर इथे बसलेले आहेत. तिथे महिला प्रेक्षक वर्ग आहे तिकडे, इथे पाण्याची वगैरे व्यवस्था केलेली आहे.
आपल्या संघ सहकार्याने एक अनुभव देताना विक्रम पोस्टोरे.
आणि इथे बघा, इथे आपली गावातील नदी, आता उन्हाळ्यामुळे इथे पाणी आटलेलं आहे आणि तिथे आपली खलाटी प्रीमियर लीग चालू आहे.
पुढील चेंडू सुनील बोत्रे यांचा एक घातकी गोलंदाज. पुढील चेंडू राजेंद्र गोलंदाज त्याच्या क्षेत्ररक्षण.
तिसरा सामना इथे रंगत आहे मित्रांनो, प्रियांका इलेव्हन आणि साई इलेव्हन यांच्यामध्ये. वरिष्ठ गोलंदाज विक्रम पोस्टुरे गोलंदाजी करतायत
चेंडू आहे
आणि हे झेलबाद झालेले आहेत दर्शन palankar. गोठे ग्रामपंचायतचे उपसरपंच संजय बोत्रे इथे फलंदाजी करण्यास उतरलेले आहेत.
आलेले संजय बोत्रे आणि रिव्हर्स केल्याच्या नादा
gothe khalati गावचं नाव उंच करणारे फलंदाज आणि गोलंदाज ओव्हल मैदानात.
पुढे चेंडू टटावलेला चेंडू आहे आणि बॉल सीमेरेषेच्या पुढे टटावलेला चेंडू आहे. एक धाव पूर्ण केलेला, डायरेक्ट दिला आहे, कट केला आहे, एक धाव पूर्ण.
बावीस धावांचं आव्हान आहे मित्रांनो साई इलेव्हनला चार षटकांमध्ये. तिसरा सामना खलाटी प्रीमियर लीगचा.
आणि विक्रम पोस्टरे अष्टपैलू खेळाडू म्हणून त्यांची गणना केली जाते. टटावलेला चेंडू, उंच असा टटावलेला चेंडू आहे, बघूया कॅच होतात काय. आणि सीमा पास सिक्स रन.
उत्तुंग असा षटकार मनीष शिगवण यांच्या बॅटमधून.
चेंडू दर्शन पलंगांचा आणि टटावलेला चेंडू आहे पुरा सीमारेषेच्या बाहेर.
उत्तुंग असा षटकार पुन्हा एकदा मनीष शिगवण यांच्या बॅटमधून. जबरदस्त फलंदाजी चालू आहे.
दुसरा चेंडू हा टटावलेला चेंडू,
पुन्हा एकदा पुन्हा एकदा जबरदस्त असा षटकार मारून मॅच संपवलेली आहे मनीष शिगवण यांनी. आणि दोन ओव्हरमध्ये जे टार्गेट पूर्ण केलेलं आहे बावीस रनांचं आणि हा सामना जिंकलेला आहे साई इलेव्हन यांनी.
सुरुवात इनिंगची पहिली ओव्हर, पहिला बॉल, पहिला बॉल चौका, हा षटकार. इनिंगची दुसरी ओव्हर, पहिला बॉल आणि हा षटकार, शानदार असा.
आणि हा चौकार. हा अजून एक शानदार असा षटकार मंगेश बोत्रे यांचा. हा अजून एक षटकार मंगेश बोत्रे यांचा. हा अजून एक षटकार मंगेश बोत्रे यांचा. ओव्हरची समाप्ती झालेली आहे वाटतं. मंगेश बोत्रे यांनी ह्या ओव्हरला चार षटकार लावून चांगली धावसंख्या <clears throat> दिलेली आहे संघाला त्यांच्या. मंगेश बोत्रे हा एक षटकार. उत्कृष्ट अशी फलंदाजी मंगेश बोत्रे यांची. अरे चौकार. शेवटचा बॉल मॅचचा मिस झाला तो आहे. शेवटचा स्कोर चार ओव्हरमध्ये सिक्स्टी सेवन रन. ओव्हर दुसऱ्या इनिंगच्या पहिली पहिला बॉल. सुंदर असा शॉट आणि कॅच आउट, दुसरा विकेट. दुसऱ्या इनिंगची पहिली ओव्हर, पहिला बॉल पहिला विकेट आणि दुसरा बॉल दुसरा विकेट. दोन विकेट गेलेले आहेत. बॉलिंग हा स्टंप उडालेला आहे. ओव्हरची समाप्ती. हा गेला हा ह्या मॅचचा लास्ट बॉल.
धाव धावत राहा, धावत राहा, धावत राहा, धावत राहा, धावत राहा, धावत राहा. चौकार आणि उत्तुंग असा षटकार राजेंद्र गोटल यांच्या बॅटमधून. शॉट आहे रे, जबरदस्त बॅटिंग बॅटिंग. परत एक उत्तुंग असा षटकार. सिक्स दीपेश बोत्रे यांच्या बॅटमधून जबरदस्त फटकेबाजी चाललेली आहे खलाटी फायटर्स टीम कडून. धावसंख्या झाली आहे चौतीस, दोन ओव्हर एक बॉल. आणि मुतय्या मुरलीधरन तिकडे उभे आहेत आणि ओव्हर मागतायत ते, बोलते मला ओव्हर दिलेली नाही. धावत राहा, धावत राहा, धावत राहा, गॅप मध्ये मस्त चौकार. जबरदस्त बॅटिंग दीपेश बोत्रे यांच्याकडून. आणि खलाटी फायटर्स टीमने तीन षटकांमध्ये पन्नास धावांची धावसंख्या केलेली आहे. जबरदस्त बॅटिंग इथे झालेली आहे खलाटी फायटर्स या टीमकडून.
सेकंड इनिंगच्या पहिली ओव्हरचा पहिला ball Prakash Botre, senior bowler, ball. सुंदर असा शॉट प्रकाश बोत्रे यांना लावलेला आहे आणि हा षटकार. कॅच.
चौका. सहा बॉल एकोणतीस रन ची आवश्यकता. चार बॉल अठ्ठावीस धावांची गरज. शक्यता वाटत नाही. मॅचचा शेवटचा बॉल आणि भरपूर धावांची आवश्यकता आहे आणि मॅच संपलेली आहे.
आणि मित्रांनो, प्रियांका इलेव्हन आणि खलाटी फायटर्स यामधील हा निर्णायक सामना खलाटी फायटर्स यांनी जिंकलेला आहे आणि त्यांनी सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, पहिला सेमीफायनलचा सामना इथे सुरू झालेला आहे. अथर्व टायगर्स आणि साई इलेव्हन आणि फलंदाजी करतायत mandangad तालुक्याचे प्रसिद्ध फलंदाज मंगेश बोत्रे.
मंगेश बोत्रे लगातार आठ ओव्हरमध्ये एका दोन षटकार येऊन जाऊ बॅटमधून. मंगेश बोत्रे यांच्या षटकातील पंधरा चेंडू.
आणि हा व्हाईट बॉल. तर या दोन संघांमध्ये जो हा सामना जिंकेल तो डायरेक्ट फायनलमध्ये प्रवेश करेल आणि जो संघ सामना हारेल तो खलाटी फायटर्ससोबत
त्यांचं षटक थोडे लांबच चाललेलं आहे. पुढचा चेंडू चेंडू पेव्हलियनच्या दिशेने दोन धावा.
दुसरी सेमीफायनल खेळेल. त्यांना अजून एक चान्स भेटणार आहे कारण ते टॉप टूमध्ये होते.
पेव्हलियनमध्ये परतायला दोन धावा एक षटकाच्या समाप्तीनंतर अभिजित बोत्रे यांचा पुढचा चेंडू दिशेने टोलावलेला चेंडू, चेंडू चाललाय सीमारेषेकडे आणि सीमारेषा पार करून चेंडू सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी.
आणि हा उत्तुंग असा फटका विशाल बोत्रे यांच्या बॅटमधून, चौकार.
अंपायर दुसरा चेंडू षटकातला आणि विशाल भाऊने चेंडू मारण्याचा प्रयत्न केलाय.
स्लोवर वन, खूप चतुर गोलंदाजी अभिजित बोत्रे यांच्याकडून. आणि हा सेमीफायनलच्या पहिल्या इनिंगचा शेवटचा चेंडू आणि तो पण
तुमच्याकडून पुढील चेंडू एक अतिरिक्त धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये अजून एक एक्स्ट्रा धाव मिळेल.
आणि ओव्हरथ्रोच्या रूपात इथे अवांतर धावा भेटतात आहेत. आणि अथर्व टायगर्सनी इथे चोवीस धावा केलेल्या आहेत सेमीफायनलच्या पहिल्या इनिंगमध्ये आणि साई इलेव्हनसाठी पंचवीस धावांचा टार्गेट.
जागा घ्यावी त्यांची.
आणि दुसरी इनिंग सुरू होत आहे सेमीफायनल वनची, क्वालिफायर वनची. आणि हा पुन्हा उत्तुंग असा षटकार मनीष शिगवान यांच्याकडून, जबरदस्त फटकेबाजी. पहिला षटकार आपल्याला शूट नाही करता आला, तो स्टेट मारलेला आणि हा दुसरा लगातार दुसरा षटकार. साई इलेव्हनला टार्गेट आहे पंचवीस धावांचं आणि आता एका ओव्हरमध्येच त्यांनी एकोणीस रन मारलेले आहेत. दोन ओव्हरमध्ये त्यांना सहा रन मारायचे आहेत. सेमीफायनल वन आणि हा परत उत्तुंग असा फटका, षटकार मनीष शिगवण यांच्याकडून विजयी षटकार झालेला आहे आणि साई इलेव्हन यांनी फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि दुसऱ्या षटकामध्येच हा सामना जिंकलेला आहे साई इलेव्हन संघाने. तीन ओव्हरचा सामना होता पण दोन षटकांमध्येच त्यांनी हा सामना संपवलेला आहे. आणि मित्रांनो, हा दुसरा सेमीफायनलचा सामना सुरू होत आहे खलाटी फायटर्स आणि अथर्व टायगर्स यांच्यामध्ये. अथर्व टायगर्स क्वालिफायर वनमध्ये साई इलेव्हन यांच्याकडून हरलेले, पण त्यांना दुसरा चान्स, दुसरी संधी आता भेटत आहे. आणि हा सेमीफायनल टू चालू आहे.
सुरू होत आहे अथर्व टायगर्स आणि खलाटी फायटर्स यांच्यामध्ये. खलाटी फायटर्स यांची फलंदाजी आहे. राजा गोटल स्ट्रायकर एंडला आणि दीपेश बोत्रे नॉन स्ट्रायकर एंडला आणि गोलंदाज आहेत साहिल शिगवण. आणि हा उत्तुंग असा फटका खेळलेला आहे आणि हा चौका. तीन चेंडूंमध्ये आठ धावा झालेल्या आहेत खलाटी फायटर्स यांच्या. चौकार. पहिल्या षटकामध्ये पंधरा धावसंख्या झालेली आहे खलाटी फायटर्स यांची. उत्तुंग असा फटका दीपेश बोत्रे यांच्याकडून, चौकार. जबरदस्त बॅटिंग, उत्कृष्ट फलंदाजी चाललेली आहे दोन्ही फलंदाजांकडून. दोन षटकानंतर धावसंख्या झालेली आहे सव्वीस. तिसरं षटक घेऊन येत आहे जयवंत बोत्रे आणि उत्तुंग असा फटका, षटकार आणि उत्तुंग असा फटका स्ट्रेटला आणि हा चौकार. जबरदस्त बॅटिंग, पुन्हा एकदा आक्रमक फलंदाजी राजेंद्र गोटल यांच्याकडून. शेवटचा चेंडू आणि उत्तुंग असा फटका, षटकार. जबरदस्त फलंदाजी राजेंद्र गोटल आणि दीपेश बोत्रे यांच्याकडून. दोन्ही फलंदाज नाबाद राहिलेले आहेत सुरुवातीपासून. आणि धावसंख्या झालेली आहे सत्तेचाळीस आणि अथर्व टायगर्स यांना जिंकण्यासाठी अठ्ठेचाळीस धावांची गरज तीन षटकांमध्ये.
सेकंड इनिंगची पहिली ओव्हरचा पहिला बॉल. सुरुवात बॅटिंगला उतरलेत मंगेश बोत्रे. पहिला बॉल शॉर्ट, मंगेश बोत्रे खेळले बाउंड्री. <laughs> फालतू क्षेत्ररक्षण राजेंद्र गोटेल यांचे. हा सिक्स बोललो ना. <laughs> ओव्हरचा पहिला बॉल राजा गोटेल, सिक्स. शेवटचे तीन बॉल बाकी आहेत. अरे हे पण इझी सिक्स. ओव्हरची समाप्ती आणि फिल्डिंगचे प्लेअर जिंकलेले आहेत. नितेश palankar यांची टीम जिंकलेली आहे, फायनलला पोहोचलेली आहे ते.
आणि मित्रांनो, अशा पद्धतीने सेमीफायनल टू खलाटी फायटर्स यांनी जिंकलेला आहे. आणि मित्रांनो, हा शेवटचा फायनलचा सामना रंगतोय खलाटी फायटर्स आणि साई इलेव्हन या संघामध्ये. आणि खलाटी फायटर्सचे कप्तान दीपेश बोत्रे आहेत इकडे आणि साई इलेव्हनचे कप्तान सुनील बोत्रे. आणि हा शेवटचा फायनलचा टॉस आता आपण उडवत आहोत. खलाटी फायटर्स यांची बॅटिंग आलेली आहे. शेवटचा सामना फायनलचा हा तीन ओव्हरचा होणार आहे. अतिशय रंगतदार अशी खलाटी प्रीमियर लीग पर्व दोन इथे रंगत आहे. आणि हा अंतिम सामना इथे सुरू होत आहे. राजेंद्र गोटल स्ट्राईकला, बॉलर आहेत सुनील बोत्रे. आणि हा पहिला चेंडू आणि उत्तुंग असा फटका आणि काय झेल घेतलेला आहे पहिल्या चेंडूत. उत्कृष्ट असा झेल, जबरदस्त फिल्डिंग इथे केलेली आहे आणि पहिल्याच बॉलात बाद झालेले आहेत राजेंद्र गोटल. आणि हा मोठा झटका लागलेला आहे खलाटी फायटर्स या संघाला. अरे त्याच्याकडे नको टाकू, तो कॅच सोडत नाही रे.
चार रन, तीन ओव्हरमध्ये वीस रन, एकवीस धावाची गरज. पहिल्या ओव्हरचा पहिला बॉल प्रकाश बोत्रे.
पहिला चेंडू प्रकाश बोत्रेला, विक्रम पोसरेला. पहिला चेंडू हिट केलेला आहे गावाच्या दिशेने. चेंडू प्रकाश बोत्रेना, मनीष शिगोरेना. कटावलेला चेंडू आहे, बघूया झेल घेतात का आणि झेल नाही. पुढचा चेंडू प्रकाश बोत्रेला, शुभम जोशी बोत्रेला, फिरती गोलंदाज, कटावलेला चेंडू आहे. चेंडू राजेंद्र गोटल यांचा, विक्रम पोसरेना एक अनुभवी खेळाडू.
Catch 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 catch. Jitu Palankar यांनी कॅच घेतलेली आहे. अटीतटीचा सामना आहे. फायनली मॅच संपलेली आहे. विजयाचा जल्लोष.
आणि मित्रांनो, खलाटी फायटर्स विरुद्ध साई इलेव्हन हा अंतिम सामना होता आणि साई इलेव्हन या संघाने हा सामना जिंकलेला आहे.
खलाटी प्रीमियर लीग वर्ष दुसरे आज इथे संपन्न होत आहे. तर या प्रीमियर लीगमध्ये एकूण चार संघांनी सहभाग घेतला होता. Sai eleven, Priyanka eleven, Khalati fighters आणि अथर्व टायगर्स. आजच्या स्पर्धेचा विजेता संघ साई इलेव्हन, मी त्यांच्या कर्णधारांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती येऊन आपला चषक स्वीकारायचा आहे. साई इलेव्हन गोटे.
एकदा या संघाचं आपण जोरदार अभिनंदन करूया. तर मित्रांनो, आज आपली खलाटी प्रीमियर लीग पर्व दोन ही स्पर्धा इथे संपन्न झालेली आहे आणि या स्पर्धेत अतिशय चुरशीच्या लढती आपल्याला बघायला मिळाला आणि या खलाटी प्रीमियर लीग पर्व दोनचा विजेता संघ ठरलेला आहे साई इलेव्हन. त्यामुळे या संघाचं खूप खूप अभिनंदन. तसेच या स्पर्धेच्या संपूर्ण आयोजनात ज्यांनी ज्यांनी हातभार लावला त्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार, सर्व खेळाडूंचे मनपूर्वक आभार. तर असाच हा क्रिकेटचा थरार, हा महासंग्राम घेऊन आपण भेटूया पुढच्या वर्षी खलाटी प्रीमियर लीग पर्व तीनला दोन हजार पंचवीस. तर तुर्तास हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. आपल्या चॅनलवर तुम्हाला बाकी इतर व्हिडिओज जसे कोकणातले असू दे, गावचे असू दे किंवा इतर काही व्हिडिओज असू दे, हे तुम्हाला काही दिवसात बघायला भेटतीलच. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती जे काही व्हिडिओज येतील ते बघत राहा. तुर्तास मी आता इथेच थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद, बाय.